घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
Upper police अधीक्षक नयोमी साटम यांनी पदभार स्वीकारला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नूतन अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नयोमी साटम यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मावळते अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांची पुणे येथे बदली झाल्यानंतर त्यांच्या रिक्त पदावर चंद्रपूर येथे पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या नयोमी साटम यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नूतन अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांनी काल आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आज पत्रकारांनी भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि एक तरुण कर्तव्यदक्ष अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून आलेल्या नयोमी साटम यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अनेकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत. यावेळी बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम म्हणाल्या, चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप बदल आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा माझा जिल्हा असून आपले शिक्षण मुंबई येथे झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव किंवा काही सणानिमित्त आपले येणे होते. आम्ही आमचे पिसे कामते येथे घर असले तरी मुंबई स्थायिक असतो. चंद्रपूर जिल्ह्यात पोलीस अधिकारी म्हणून काम करताना तेथील गुन्हेगारीचे विविध प्रकार नेहमी घडत असतात. तेथील गुन्ह्याचे प्रमाण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे गुन्ह्याचे प्रमाण खूप फरक आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा तसा शांत संयमी जिल्हा आहे. येथील आढावा घेतला असता काही प्रमाणात गुन्हेगारीचे प्रमाण आहे. काही नव्याने गुन्हे घडले आहेत. या गुन्ह्यांचे प्रमाण कमी करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आणि जास्तीत जास्त गुन्हे कमी होतील या दृष्टीने आपला प्रयत्न राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्या सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सातत्याने प्रयत्नशील आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांवर न्याय मिळवून देण्यासाठी आपले अधिक प्रयत्न राहणार असून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या असल्यास आपल्याशी थेट संपर्क साधावा, असेही त्या म्हणाल्या. Number one Nirdhar News, Sindhudurg.